आजचा दिवस माझ्या जीवनात आणि आपल्या पैठण तालुक्यातील प्रत्येक शेतकरी बंधू भगिनींच्या जीवनात एक सुवर्ण क्षण घेऊन आलाय आणि ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना भाग एक टप्पा दोन या आपल्या तालुक्याच्या विकासाच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे भव्य लोकार्पण मौजे तोंडोळी येथे माझ्या शुभ हस्ते संपन्न झाले. पण छत्रपती संभाजीनगरात मात्र जनतेचं पाणी पळवणारे लबाडच आंदोलन करत असल्याचा टोला शिवसेनेचे खासदार Sandipan Bhumre यांनी लगावलाय. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास महाराष्ट्राचा निर्भीड आवाज बिंदास न्यूजच्या व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजनेअंतर्गत मौजे तोंडोळी, गाडेगाव आणि लोहगाव या गावातील सुमारे एक हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार असल्याचा दावा भुमरे यांनी केला आहे. ही योजना म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या हरित भविष्याची नांदी आहे. भरपूर पाणी उपलब्ध झाल्यामुळे पीक उत्पादनात वाढ होईल, नवे पीक प्रकार घेण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि संपूर्ण परिसराचा आर्थिक स्तर उंचावेल असा विश्वास देताना भुमरे यांनी जनतेशी संवाद साधला. पैठण तालुक्यातील सिंचन क्षेत्रात वाढ करण्याच्या दृष्टीनं ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना ही एक महत्वाकांक्षी योजना आहे. या तालुक्याचे वीस वर्ष प्रतिनिधित्व करणारे Sandipan Bhumre यांनी मात्र या योजनेसाठी पाठपुरावा केला होता. आता ते खासदार तर त्यांचे चिरंजीव विलास भुमरे हे पैठणचे आमदार आहेत. या दोघांनी मिळून या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण केलं. हा सोहळा म्हणजे एका नव्या सुरुवातीचा प्रारंभ आहे. केवळ हा टप्पा नाही तर उर्वरित योजनेचं काम देखील गतीनं सुरू करण्यात येईल. ते पूर्णत्वास नेण्यासाठी मी स्वतः कटिबद्ध आहे. वेळोवेळी संबंधित यंत्रणांसोबत संपर्क साधून आवश्यक त्या अडचणी दूर केल्या जाईल आणि ही योजना लवकरात लवकर पूर्ण करणं हे माझं सर्वोच्च ध्येय राहील. योजना म्हणजे केवळ पाणी पुरवठा नाही तर शेतकऱ्यांच्या स्वप्नांना नवसंजीवनी देणारा प्रकल्प असल्याचं भुमरे म्हणाले. पैठण तालुक्यात शेतीप्रधान अर्थव्यवस्थेचा नवा अध्याय लिहिला जाणार आहे. हरित क्रांतीची ही सुरुवात असल्याचंही भुमरे म्हणाले आहेत. योजनेच्या यशस्वीतेसाठी अथक मेहनत घेतलेल्या सर्व शासकीय अधिकाऱ्यांचे आणि अभियंत्यांचे, कर्मचारी वर्गाचे आणि विशेषतः प्रत्येक शेतकरी बांधवांचं भुमरे यांनी मनपूर्वक आभार मानले. सगळ्यांच्या एकजुटीचेच फलित आज आपल्या समोर आहे असे ते म्हणाले. आगामी काळात आपल्या पैठण तालुक्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहणार आहे. माझं स्वप्न आहे एक असं पैठण घडवण्याचं जो हरित असेल, समृद्ध असेल आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू फुलवणारा असेल, अशी ग्वाही भुमरे यांनी दिली. या दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून सुरू असलेल्या लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाची भुमरे यांनी खिल्ली उडवली. ज्या लबाडांमुळे संभाजीनगरकरांवर आज ही वेळ आली तेच लबाड आज आंदोलन करतायत. संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारी योजना आता पूर्ण होत आली आहे. लवकरच शहराला मुबलक पाणी मिळणार आहे. तरीही केवळ श्रेय लाटण्यासाठी लबाडांचं हे आंदोलन सुरू असल्याची टीका मात्र Sandipan Bhumre यांनी केली आहे. या आंदोलनामुळे छत्रपती संभाजीनगरकरांचं एकच लक्ष शहराकडे वेधलं आहे.